मग दूध धंदा का?
हां.
32 लाखाची शेत मी जमीन आता घेऊ शकत नाहीये, पण 1.5 लाखाची म्हैस घेतली तर ती 1.5 लाखाचं दूध देते.
हं. बर.
मग तोट्यात का जाते?
हां.
एक तर तुम्ही दूध काढू शकत नाही तिचं तेवढं, म्हणजे तुम्हाला माहिती नाहीये.
हां.
एक झालं, माहिती नसल्या कारणानं तिचं तुम्ही 1.5 लाखाचं दूध काढत नाही. मी 1.5 लाखाचं दूध काढतोय, मला दूध धंदा परवडतोय.
हं.
हा, आता ते तुम्ही समजा 1.5 लाखाची म्हैस आणायला गेला हरियाणाला, मी समजा 1.5 लाखाला घेतली नाही तर तुम्ही घेणार आहे किंवा हे घेणार आहेत किंवा आणि कोणतरी घेणार आहे.
हं. हं.
तिची किंमत कशावर ठरते? 1.5 लाख मी का द्यायला लागलोय? तर ती 15 लिटर दूध देणार आहे म्हणून मी 1.5 लाख रुपये द्यायला लागलोय.
हं.
जर तिथं मी हरियाणाला सकाळ आणि संध्याकाळ मिळून 15 लिटर जर दूध काढलं तर 300 दिवसात ती 15 त्रिक 45, 15 दोन्ही 30, 3000 लिटर दूध देण्याची तिची क्षमता आहे असं शास्त्र सांगते.
हं.
मग तुम्हाला काढता येत नाही म्हणून तुम्ही लॉसमध्ये जाता.